आईकेंग, हे बघा आता सगळ्या मीडिया समोर आहे सगळं ऐकून जा मीडिया सगळ्या समोर आहे दादा यासाठी पहिल्यांदा हा निर्णय करू शकलोय आपण हा पहिल्यांदा निर्णय आपण करू शकलोय आणि सगळा मीडिया आहे मीडिया समोर माझं सगळ्यांना हेच आहे जर वारंवार या गोष्टी होत असतील तर एकच वाघ नरभक्षक आहे असं आम्हाला म्हणता येणार नाही आणि त्यामुळे दिसणारे वाघ हे नरभक्षक आहेत असं समजून जास्तीत जास्त नरभक्षक वाघांना ही गोळी खाती गेली पाहिजे यासाठी आपण सगळेजण आग्रही तुमच्या सगळ्यांच्या बाजूने दुसरी जी तुम्ही मागणी केली ती मागणी आपली शेड्यूल वन मधून वाघ काढण्याची शेड्यूल वन मधून वाद काढण्यासाठी आपण प्रयत्न करतोय जरी नसबंदीच्या संदर्भामध्ये आपण मागणी ती गोष्ट होत असली तरी मी कोणी सांगू शकत नाही की उद्या वादाची नजबंदी झाली तर त्याचं प्रमाण कमी होईल पण म्हणून तो हल्ला करणार नाही हे सांगता येणार नाही आणि म्हणून शेड्यूल वन मधून आधी वाद बाहेर काढला पाहिजे आणि तो जर वाद बाहेर काढला तर मग तो आपल्या वस्तीत आला आणि तो आपल्या लेखांवर हल्ला करतोय यावर वाघावर जो काही आपल्याला उपाययोजना करायची ती शेड्यूल वन मधून बाहेर काढली आपल्याला करता येणार आहे त्यासाठी आपण मागा लागलो दुसरी मागणी तुम्ही जी मागणी केली त्यासाठी मागची घटना घडल्यानंतर गट सात वाघ आपल्या भागात पकडले या सात वाघांना सोडलेलं नाही हे आधी आपण खात्र जमा त्यांच्याकडून एकदा करून घेतली हे परत खातरजांना करून घेऊन त्यांना आता सांगितलंय आता यावेळी चारशे पिंजरे त्यांनी सांगितले टोटल येणार आहेत म्हणून ते चारशे पिंजरे आल्याची आपली खात्री झाल्याशिवाय आणि त्या चारशे पिंजरे आपल्या भागात लागल्याशिवाय आपण इथून उठायचं नाही मी तुमच्या बरोबर वर आहे कलेक्टर बरोबर मिटिंग आहे तर रेल्वेची मिटिंग बारा गावं उद्ध्वस्त होत खेड तालुक्यातली बारा गावं उद्वस्त होत आहेत खेड तालुक्यातल्या रेल्वे जी जाणार आहे त्यासाठी ती बारा गावं ठरावून रेल्वे चालली म्हणून त्यांची बैठक लावली कलेक्टर बरोबरची बैठक करून मी परत इकडे येणार आहे पण तुमच्या या संपूर्ण लढ्यामध्ये तुमच्या प्रत्येकाच्या खांद्याला खांदा लावून आपण आहोत आणि आता हा निर्धार करायचा आहे आता एकाही लेकराचा जीव जाता कामा नये यासाठी आपल्याला जे काही करावं लागल

आपली कारा बाबा उद्धवस्त होत आहेत त्यासाठी ती बैठक उद्या करायला सांगतो बैठक उद्या शिफ्ट करायला सांगतो आता तुमच्या मांडीला मांडी लावून इथं बसले जोपर्यंत प्रशासन येत नाही आणि पोलीस प्रशासनाला विनंती आहे साहेब तुमच्याही बाबतीत तुम्ही ज्या पद्धतीनं हे रस्ता रोकोला तुम्ही बायपास करून द्यायचा प्रयत्न करताय आणि या पद्धतीनं नॅशनल ना हायवे अडवला जाणार नाही असं म्हणताय एकदा फक्त डोळे उघडून त्या माऊलीकडे बघा तीन महिन्याचं लेकरू घेऊन जर माऊली येत असेल तर कुठ तरी या आंदोलनाचं गांभीर्य समजून जा ती माझी ताई जी म्हटली ते पोलीस प्रशासनाने माझ्या प्रत्येकाला हीच विनंती आहे ती माऊली जे म्हटली ना ते तुमच्या सगळ्यांसाठी आहे जरा एकदा विचार करा आपल्या लेकराचा त्यावेळी तिथे विचार करा आणि मग या आंदोलनातून फाटे फोडायचे जर तुम्ही गनिमी कावा करणार असाल तर प्रशासनाला सांगून ठेवतो मग आम्ही सुद्धा सगळा चक्का जाम करू शकतो एवढी मध्ये ताकद आहे की वेळ आणू नका आणि लवकरात लवकर प्रशासनानं इथं यावं प्रशासनानं ठोस कृती आराखडा आपण वारंवार म्हणतोय राज्य आपत्ती घोषित करा जर राज्य आपत्ती घोषित झाली तर बिबट्याला शेड्युल वन मधून काढणं सोपं होईल मग अशी ती ताई जी म्हटली त्या माउलीच्या म्हणण्यानुसार फक्त गेट करायची आमची एकट्याची जबाबदारी नाही जे साखर कारखाने चालवतात या कारखान्यांची काय जबाबदारी आहे याची सुद्धा गोष्टी याचा सुद्धा विचार करावा लागेल आता उसतोड सुरू होणार आहे ऊसतोड चालू झाले म्हटल्यानंतर काल जुन्नर तालुक्यामध्ये का चार किले सापडलीत कोणीला चार पिले सापडले आता उत्तर कामगारांची लेकरं सुद्धा आपलीच लेकरं आणि ती लेकर सुद्धा उघडणार असतात हे घटना आणखी वाढू शकतात आणि त्यामुळे याच्यावर ठोस आराखडा काय तुम्ही नेमके किती पिंजरे मारणार जोपर्यंत पहिल्या कोणी जात नाही तवर आमचा प्रशासनावर विश्वास नाही आणि एकही बिबट्या इथं शिल्लक राहता कामा नये पिंजरे पण जे काही लावले जातील या पिंजऱ्यात पकडलेले बुट्ट सीसीटीव्ही मध्ये ठेवा आणि ते बाहेर सोडले जाणार नाहीत याची आम्हाला खातर जमा करून द्या या सगळ्या आपल्या मागण्या आहेत आणि त्या मागण्यांसाठी मी तुमच्या बरोबरच आहे आणि यासाठी पुन्हा एकदा प्रशासनाला विशेषतः पोलीस प्रशासनाला मी सांगू इच्छितो की ज्या पद्धतीनं आपण बायपास करून हा रास्ता रोको जे ट्रॅफिक होऊ नये याचे प्रयत्न करताय त्यावेळी मानवतेच्या दृष्टिकोनातून विचार करा यामध्ये जर अशा पद्धतीनं पोलीस प्रशासनानं जर कळवाटा काढायचा प्रयत्न केला तर तुम्ही मानवतेला काळीमाफ असताय माणुसकीला काळी माफ असताय अरे का लेकर गेले त्या लेकराची बॉडी अजून हॉस्पिटलमध्ये याचा एकदा तरी विचार करा मी याच्यात कुठलंही राजकारण आणत नाही पण राजकारण न करता सुद्धा प्रशासनानं ठामपणे ही भूमिका घेतली पाहिजे आणि तुमच्यापासून आमच्या लेकरांना वाचवलं पाहिजे ही माझी ठाम भूमिका आहे आणि त्यासाठी मी इथे तुमच्या खांद्याला खांदा लावलं कटकर त्यानंतर राजेश शिंदे हॅलो खासदार साहेब खासदार साहेब कलेक्टरला तिकडे मीटिंग करण्यापेक्षा आमचा शेतकरी सुद्धा आहे कलेक्टर साहेबांना तुम्ही सुद्धा जिल्ह्याचे अधिकारी तुम्ही इथे या आणि आमच्या शेतकऱ्यांची व्यथा पहा की आज माझा शेतकरी जीव गमावत आहे त्यामुळे साहेब कलेक्टर साहेबांना फोन करा अरे मला ती मीटिंग महत्वाची नाही मीटिंग तर ही महत्वाची आहे माझा शेतकरी माय जनतेला तुम्ही इथं शब्द द्या की रिपोर्ट मुक्त आहे